मिरज येथील सामाजिक कार्यकर्ते जहीर मुजावर यांची ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशन सांगली जिल्हा उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. ही निवड राष्ट्रीय अध्यक्ष शब्बीर अहमद अन्सारी यांच्या आदेशाने जिल्हाध्यक्ष राजूभाई शिकलगार आणि कार्याध्यक्ष शहानवाज बशीर सौदागर यांच्या सहमतीने करण्यात आली. जहीर मुजावर हे ओबीसी समाजाच्या हक्कांसाठी सातत्याने कार्यरत असून त्यांच्या निवडीचं सर्वत्र स्वागत होतं. त्यांनी पदभार स्वीकारताना सांगितलं की मुस्लिम समाजातील विद्यार्थ्यांना जात पडताळणी प्रक्रियेत येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी ते प्रयत्नशील राहतील. कास्ट व्हेरिफिकेशन समिती आणि विद्यार्थी, पालक यांच्यात समन्वय साधून प्रक्रिया सुलभ करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. यावेळी मिरज तालुका अध्यक्ष अल्ताफ मुजावर, महापालिका क्षेत्र अध्यक्ष सादिक मुश्रीफ, कार्याध्यक्ष रशीद तारलेकर, उपाध्यक्ष जोहेब मुल्ला, सचिव मुनीर मुल्ला, खजिनदार मोहम्मद अशरफ सौदागर, सांगली शहराध्यक्ष वसीम बलबंड, मिरज शहराध्यक्ष यासिन शारिक मसलत आदी मान्यवर उपस्थित होते. जहीर मुजावर यांना नवीन जबाबदारी मिळाल्याबद्दल विविध स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होतोय.
आज माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याची ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनच्या सांगली जिल्हा अध्यक्षपदी निवड झालेली आहे. मी सर्वप्रथम या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय शब्बीरभाई अन्सारी तसेच सांगली जिल्हा अध्यक्ष राजूभाई शिकलगार आणि त्यानंतर कार्याध्यक्ष आमचे बंधू शाहनवाज सौदागर यांचं आणि त्यांच्या पूर्ण टीमचं मनपूर्वक आभारी आहे. या संघटनेमार्फत काम करत असताना माझी प्रायोरिटी असेल की जे काही मुस्लिम समाजाचे ओबीसी मुलांची गळचेपी व्हेरिफिकेशनच्या माध्यमातून होत आहे आणि तिथे गरज नसताना दक्षता पथकमध्ये जाणं, एजंटाकडून आर्थिक पिळवणूक करणं, या संघटनेच्या माध्यमातून आम्ही त्या मुलांना न्याय द्यायचा प्रयत्न करू. आणि जर कोणाची तक्रार असेल की कारण नसताना त्यांना जर त्रास दिला असेल तर त्यांनी ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनसाठी आमच्याबरोबर, आमच्या टीमबरोबर त्यांनी संपर्क करावा आणि सोमवार किंवा मंगळवारी आम्ही अधीक्षक साहेबांना भेटून यासंबंधी निवेदन सादर करणार आहे. आमची प्रायोरिटी आहे की मुस्लिम समाजातल्या जे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत त्यांना वेळेत उचित आणि माफक शासनाच्या दरामध्ये त्यांना ओबीसी व्हेरिफिकेशन करून मिळायला पाहिजे. नमस्कार, सर्वांचे मनपूर्वक आभार.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.